जय हरी विठ्ठल. निळोबाराय हे संत तुकारामांचे शिष्य होते. तुकोबांचा त्यांना बराच सहवास लाभला. तुकोबांचे कीर्तन असो वा अभंगरचना असो, निळोबाराय नेहमीच तुकोबांच्या सोबत असायचे. परंतु तुकाराम बीजेच्या दिवशी जेव्हा तुकोबांचे वैकुंठगमन झाले, तेव्हापासून निळोबारायांना कर्मेनासे झाले. तुकोबांचा विरह त्यांना सहन होत नव्हता. ते तुकोबांच्या भेटीसाठी आतुर झाले व या आतुरतेतूनच त्यांनी देहूमध्ये इंद्रायणी काठी उपोषण मांडले. एक दिवस, दोन दिवस असे सलग त्रेचाळीस दिवस ते अन्न पाण्या वाचून तेथे बसून राहिले. मनात एकच ध्यास होता की आपल्या सद्गुरूंची म्हणजेच तुकोबांची भेट व्हावी. त्यांची सद्गुरुनिष्ठा आणि भक्ती पाहून प्रत्यक्ष पांडुरंग त्यांच्याकडे आला. तेव्हा निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात की, विठ्ठला, मी तुम्हाला बोलवलंच नाही, मला तुकोबांची भेट हवी आहे. तेव्हा पांडुरंग परत जातो आणि तुकोबांना सोबतच घेऊन येतो. तेव्हा आपल्या सद्गुरूंची भेट झाल्याने निळोबाराय प्रसन्न होतात व त्यांचे श्रम नष्ट होतात. तुकोबाराय आपल्या शिष्याची गुरुनिष्ठा पाहून त्याच्या मस्तकी हात ठेवून त्याला कृतार्थ करतात. पुढे निळोबाराय आपल्या सद्गुरूंच्या कृपेने अनेक अभंग रचतात. आपल्या गुरूंच्या भेटीसाठी सतत त्रेचाळीस दिवस अन्न पाण्या वाचून राहणारे निळोबा खरंच धन्य होते व तितकेच धन्य होते त्यांचे गुरु म्हणजेच तुकाराम महाराज. जय हरी विठ्ठल.